नाही, आता आमचा शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचाराचे सर्व बाबी पूर्ण झाल्यात. आमचा प्रचार 100% पूर्ण झाला. बूथनिहाय आमची सगळी यंत्रणा लागली. त्यामुळं आता 2 दिवस फक्त जे काही भेटीगाठी राहिल्या असतील त्या भेटीगाठी आमच्या सुरू आहेत. छत्रपती संभाजी महाराज राजे यांचं अस्तित्व काय सगळ्या महाराष्ट्राला माहिती. सुरेश नवले जर आता असं म्हणत असतील तर मला वाटतं त्यांच्या बुद्धीचा दोष असावा. छत्रपती हा महाराष्ट्रच छत्रपतींच्या नावावर चालतो आणि ते त्यांचे वंशज आहेत. त्यांच्याबद्दल, त्यांच्या गादीबद्दल आजपर्यंत कोणी बोलायला जन्माला नाही आणि सुरेश नवले बोलतात म्हणजे यांच्या बुद्धीची क्यू येते मला.
तर तुम्हाला काल मेटेंनी सुद्धा पाठिंबा दिला आणि जे सोनवणे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला.
नाही, पाठिंबा त्यांनी काय, मी पत्रकार परिषदेमध्ये देखील सांगितलं, त्यांनी सर्वे केला आणि जो क्षीरसागरला उमेदवाराला पराभूत करेल त्याच उमेदवाराला पाठिंबा द्यायचा हा त्यांचा निर्णय होता. आणि त्यांच्या लक्षात आलं की आता क्षीरसागरला पराभूत करायला फक्त हेच उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिला आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे आमचं बळ वाढलं.
तर अनिल जगतापांना काही समन्वयकांनी आता पाठिंबा दिला. आज नारायणगडावरती त्यांनी नारळ सुद्धा फोडून प्रचाराला सुरुवात केली.
आत्ताच बघा, ते गंगाधर काळकुटे म्हणून मेन समन्वयक आहेत, त्यांनी सांगितले माझा आणि राजकारणाचा काही संबंध नाही, मी पाटला सोबत आहे. आणि जे कोणी सोबत असतील ह्यांना कोणी समन्वयक नेमवले, कशाचे समन्वयक आहेत हे? हे मनानेच म्हणतात समन्वयक आहे, ह्यांना कोणी नेमवले समन्वयक? हे ह्यांचे उद्योगधंदे वगैरे कोणाच्या मदतीला कधी येतात का? त्याच्यामुळे समन्वयक वगैरे काही नाही. समन्वयक प्रत्येक जण मराठा जण समन्वयक आहे, हे सुपाऱ्या बहादर समन्वयक आहेत.